नमस्कार पत्रकार पंढरी भाऊ, बबनभाऊ नमस्कार.
लांडे साहेब, आता आपण अ, खाली गेला होतात, नक्की कुठे गेला होतात?
खरं तर पंढरी भाऊ पत्रकार, खरं तर वाळकुळे साहेब, खरं तर आज माझ्या लाडक्या नातींचा वाढदिवस आहे. त्याच्यामुळं आमचं सगळं आजचा कार्यक्रम जुन्नर तालुक्यातील सर्व तरुण वयोवृद्ध सर्व मंडळीला खुशी खुशी हा कार्यक्रमाचं आमंत्रण आहे आणि आमचं पूर्ण नियोजित चाललेलं आहे. थोड्याच वेळामध्ये त्या राधा पाटील मुंबईकर यांचं आगमन होणार आहे आणि हे माझे अंगरक्षक म्हणजे बॉडीगार्ड खरं तर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं स्वागत करून आम्ही आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
अ, कार्यक्रम किती वाजता सुरू होणार आहे?
कार्यक्रम आठ वाजता सुरू होईल बरोबर आणि दहाला संपेल. अशा प्रकारचा साडेसात हा पावणे आठच्या दरम्यान कार्यक्रम सुरू होईल आणि तो कार्यक्रमाचं नियोजन अगदी शिस्तीने आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जुन्नर पोलीस स्टेशनचे फौज आणि बंदोबस्त सुद्धा मागितलेला आहे. पण कुठेही या कार्यक्रमाला राधा पाटील मुंबईकर सध्या आता एक कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये राधा पाटील या गाजत आहे आणि त्या कार्यक्रमाला कुठेही हुल्लडबाजी होऊ नये, कुठेही कार्यक्रमाला गालबोट लागू नये यासाठी सगळ्या प्रकारचा आम्ही बंदोबस्त केलेला आहे. आणि समोर बसण्यासाठी स्टेजवर महिला मंडळी समोर बसणार आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही. आणि त्याच्यामुळं आम्ही आता एक पूर्ण तयारी केलेली आहे. गेल्या वर्षी खरं तर आम्ही गौतमी पाटलींचा कार्यक्रम होता वाढदिवसाला आणि यावर्षी राधा पाटलींचा, म्हणजे हा एक उत्साह आहे आणि एक खुशी खुशी आज या शब्दामध्ये आणि सगळी मंडळी खुशी खुशी आलेली आहेत.
रात्री किती वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार आहे हा?
संगमनेरवरून आले, त्यांचं तुम्ही त्यांना विचारू शकता.
रात्री किती वाजेपर्यंत का- कार्यक्रम चालणार आहे?
रात्री दहा वाजेपर्यंत कार्यक्रम चालणार.
हां, आपण.
मागच्या वर्षी आपण केवाडीमध्ये कार्यक्रम घेतला होता, परंतु आज आता जुन्नरमध्ये कार्यक्रम घेत आहे. काय काय कारण काय?
हा वाळकुळे साहेब, खरं तर जुन्नरमध्ये कार्यक्रम घेतोय म्हणजे प्रेम वाढलं, दोस्ती वाढली, कार्यकर्ते वाढले आणि जुन्नर हा ठिकाण मध्यवर्ती आहे. केवाडी म्हणजे मग बुवा थोडं मावळपट्ट्यापुरतं आहे. आता आपण मावळपट्ट्याचा नाही, आता आपण जुन्नर तालुक्याचा नेता आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना त्या कार्यक्रमाचा लाभ भेटावा म्हणून हा निर्णय तुमच्या आमच्या सर्वांच्या विचाराने जुन्नरला घेतलेला आहे.
किती लोक अंदाजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील?
या कार्यक्रमासाठी माझ्या माहितीवर एक लाखाच्या दरम्यान लोक आज जमतील असं मला अंदाज आहे. आता इकडे आमचं खरं तर जेवण सुरू झालेलं आहे, तिकडे आम्ही सर्वजण जेवणासाठी चाललो.